तर आता चालू झाले घाटीचे गट. तर गाड्या यायला लागल्यात खाली.
राहिलेले बैलगाडी मालक शेवटचा 1 मिनिट बाकी आहे. गाड्या पटपट येऊ द्या.
सुमितचा शंकर,
लक्षात घ्या.
गब्बर मोहितचा.
तर दिला जातोय गाडी पाय उचला आणि पट.
हे बघा केवढीशी आहेत. रुपा नाव बरं याचं काय रुपा. वाघावचा निशान.
गाड्या पळतायत. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? कुणाच्या नसीबी सेमीचा मान? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी मनवाची टिटवी. फोन यायला लागले. सुटला गट क्रमांक या मैदानातला गट क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशा 4 गाड्या पाहतात. 4 गाड्यांच्या सुंदर अशी डोळ्याचं पारणं पेटणारी काटा किर लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, दोनच गाड्या पळतायत. दोन गाड्यांच्या सुंदर अशी गाडी पळते. अजित ड्रायव्हर मुंदेकरांचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या पळतायत. तीन गाड्यांच्या तीन गाड्यांमध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पणाला. दोन गाड्यांच्या काटा किर लढत आणि निर्विवाद वर्चस्व सुद्धा या ठिकाणी अडथळा येतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशा 3 गाड्या पळतात. 3 गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी काटा किर लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? कुणाच्या नसीबी सेमीचा मान? लढत चालू आहे. 3 गाड्यांच्या काटा किर लढत, लढत, लढत.
लपडा करणार आहे तुझं हे ब्लॉग काढायला लागेल मला. मला पाठवून ठेव, मी पाठवतो.
गाड्या सुटल्या. 5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
तो बाहेर गेला.
कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा 3 गाड्या पळतात. 3 गाड्यांच्या मध्ये काटा किर लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर, सुंदर अशा 3 गाड्या पळतात. 3 गाड्यांच्या लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र?
मन्यादा.
लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर, अतिशय सुंदर. सेमीवाले तयार लागा. गावठी आणि आडगाठी मध्ये सेमीचे बैल.
पंच या निकाल रेषेवरती या.
आम्ही खापरे बिपरे आम्ही सगळे आहोत, आम्हाला इथे बोलत आम्ही इथे खाऊ आता पर्याय नाही.
चला जाऊ द्या, पाय उचलून गाडी खाली जाऊ द्या. टिटवीन वजीर जाऊ द्या.
तर सगळ्या गाड्या चालल्यात खाली. आता 7 ते 10 गट सुटणार आहेत खालनं.
अहो बैलाचं नाव माहित आहे छकडे.
दिनांक 2/1/25 रोजी उतरताना पळालेला आहे.
नाद नाद पाहिजे बस, बाकी काय नाही.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पाहतात, तीन गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी काटा किर लढत चालू आहे.
तर या मित्रांचा बुलेट पळतोय पब्लिकनी एक नंबर तासावर.
जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत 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 आणि 8 सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? आणि सुंदर गाडी पळते टिटवी आणि वजीरची गाडी.
सुटला सुटला.
आगामी ज्या स्पर्धा होणार आहेत त्या 26 जानेवारी 2025.
सुटला सुटला गट क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये तीन गाड्या, तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी काटा किर लढत चालू झाली. 10 सुटला या मैदानातला आणि 10 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पाहतात, तीन गाड्यांच्या या ठिकाणी काटा किर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत चालू आहे आणि अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. 10वा आता पळतोय, 10 पळतोय या मैदानातला. 10 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्या अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटला 12 सुटला या मैदानातला आणि 12 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र?
सुंदर गाड्या पळतात आणि सुंदर गाडीच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर. सातले मागे या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक 13 सुटला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत चालू आहे. सुंदर गाडी मध्ये सोन्या आणि डमरूची. येऊ द्या हो गाड्या, पटपट येऊ द्या.
चला खाली जाऊ द्या गाड्या, त्वरित गाड्या खाली जाऊ द्या, कारण खालून गाड्या सुटणार आहेत.
आणि मामा अहो इकडं ऐका, अय टोपीवाले मामा ऐका,
चला चला 15 ते 20 वाले, अरे अजूनही गाड्या तुमच्या.
एक ही गाडी खाली सोडू नका.
शेरा, मासा शेरा, गेल्या मैदानाचा फायनलिस्ट घेऊन आहे त्याच्या तिकडचा.
नाही नाही, तिथे आतमध्ये कोपऱ्यात बसलाय बघ. नाही, स्टेजच्या पाठी बसलाय बघ.
इथं स्टेजवर या. ऐका येते का? सुटला गट क्रमांक 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालू झाली. अय पुढे जाणार, मगाशी सांगितलं मागे सराव एवढा गट. अय निराली शेटे ती मागे घ्या. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाडीच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाडी पळते, चतुर आणि ऐश्वरची गाडी. सुंदर गाडी असते मनवाची टिकवी, ऋतिक ड्रायव्हर मनवकर. आड गाठी गाठीचे गावठीचे अगोदर सेमी सगळे जाणार आहेत. 15 सुटला, 15 सुटला या मैदानात. 15 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार?
साठी पात्र सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर.
करतो तुम्हाला शूटिंगला व्यत्यय येतोय. गाड्या सुटलेल्या आहेत.
गाड्या सुटल्या. 16 सुटला या मैदानातला. सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न होते. या मैदानातला 16 पळतो आणि 16 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. वय झालं. 17 सुटला आणि 17 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा तीन गाड्या पळतात. तीन गाड्यांच्या मध्ये काटा किर लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र आणि कुणाच्या नशिबी सेमीचा मान? लढत चालू आहे. अतिशय सुंदर. येऊ जाऊ, गाड्या येऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, गाड्या थांबू नका, जाऊ द्या, पटपट गाड्या खाली जाऊ द्या.
प्रिन्स बाबा.
विकास सीता यांच्याकडून स्वप्नील ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षीस आहे. स्वप्नात खाली जाणार आहेत. आपण आपल्या गाड्या झुपण्याच्या तयारीला लागा.
टार्झन साहेबाची गाडी ती दिली नाही, ती चिठ्ठी उडवली ना. हा
त्यामध्ये या ठिकाणी डोळ्याचं पारणं देणारी काटाकीर लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. अलीकडे मनवाची टिटवे, पलीकडे अजित ड्रायव्हर आणि मनवाच्या टिटवीचे दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू झाली. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या पाहतायत. सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी काटाकीर लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? ड्रायव्हर बरोबर बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस करणारा. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यांच्या सुंदर लढत आणि शेवटच्या क्षणाला गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे.
मस्त.
कोण होणार फायनल साठी पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत लढत चालू आहे. काटाकीर लढत आणि निर्वाद वर्चस्व. आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार फायनल साठी पात्र?
प्रिन्स बाबा, प्रिन्स बाबा, टेप काढू दे ही गाडी मधली.
आणि शेवटच्या क्षणाला.